चाललंय नीट करायचं आता कुरडयासाठी.
हाताला निळी शाई वाटत.
आता पाडव्याला कुरडई लागतीच सणाला, पहिल्या सणाला कुरडई, नवीन कुरडया तळतात नैवेद्य दाखवण्यासाठी.
काय झालं? कलर खेळले.
तर हे गहू चाललंय नीट करायचं. तिकडं पण आहे, हे असं नीट करून भिजायला टाकायचं आहे आता. हो का, तिकडं नीट केलेलं आहे, इकडे नीट केलं. सगळ्याला पाच पाच किलो दिलेलं आहे. आणि हे आहेत ते आमच्या मोबाईल घेऊन बसलेत, दिसतात का तुम्हाला?
मी नीट केलं.
हां.
आज ऊन बघा ना कसं पडलं.
आणि ऊन बघा आज कसं आहे, ऊन नाही आहे कडक.
एवढं ऊन नाही कडक.
आता पाडवा आहे हे तर. आणि कार्टून कुठं चालल्यात दोघं जण? कुठं चालला तुम्ही?
जावा, निघा निघा.
ए, कुठे चालला रे तू?
ज्युपिटरच्या चावीचं
कुठे चाललास?
काय
आ
हे तर जय भवानी हॉटेल पण जायचंय.
किट.
कशाला
रस आणायचा.
जावा जावा, रस आणा.
चाललंय? झालं बघा. घरी पोरं असली की गाड्याच्या चाव्या द्या, ही द्या, पेट्रोल टाकत बसा. एक मला वाटतं पंपच खोलावा पेट्रोलचा. हा का नाही उषाताई? गाडी नुसती ना चालू करायचं आणि पेट्रोल सोडायचं.
तेवढंच राहिलंय आता.
काय तर सारखी गाडीला त्रास देते ते.
ऑर्डर टाका म्हणा पटा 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 पटा, माझ्या पोरांना पेटणार.
हम्म नवीन कुरड्यासाठी ऑर्डर टाका. गहू भिजत टाकायला लागले. पाडवा कधी आहे हो?
पाडवा नाही पाहिला.
अजून अजून महिनाभर असेल.
लांब असेल पाडवा,
पुढच्या महिन्यात असं.
आमोशा आमोशाला आमोशाला.
एप्रिलमध्ये ना असतो पाडवा. हम्म तवर आता गव्हाच्या कुरड्याचे.
पुढच्या महिन्यातच की झालं आता.
हा, पुढच्या महिन्यात.
हे किती राहिलं? दोन चार दा सहा सात दिवस राहिले अजून.
हा.
हा, सहा सात दिवस राहिले तवर कुरड्याचं होईल, कारण ऑर्डर आलेले आहेत कुरड्यासाठी. आपली कुरडई खूप छान असते, एक नंबर असते. घेऊन बघाल तर खाय खासाल
खाचान तर चौकळल, खातान तर होताल.
खाचाल तर चव कळल कुरडईची, आणि घेऊन बघाल तर कुरडई बघायला भेटल. तर चला ऑर्डर टाका, नंबर घ्या नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एक्कावन्न.
आणि नंबर सांगा ऑर्डर.
आता आहे का तिथं तुझ्या?